AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
सध्या खरीप हंगामाची लगबग सुरू असून भात लागवडीसाठी युरिया खताची मोठी गरज भासत आहे. मात्र अलीकडच्या काही दिवसांपासून युरिया खताचा तुटवडा भासत असल्याने परिसरातील शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. वेळेवर खते न मिळाल्यास पेरण्या रखडण्याची शक्यता असून याचा थेट परिणाम शेती उत्पादनावर होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शेतकरी व समाजसेवक अनंत महादू घाणे यांनी शेतकऱ्यांच्या या समस्येकडे गांभीर्याने लक्ष वेधले आहे. माननीय आमदार वैभव पिचड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनंत घाणे यांनी ADO Shinde sir, कृषी अधिकारी गिरी सर, पंचायत समिती कृषी अधिकारी रत्नमाला शिंदे मॅडम, गोसावी सर यांच्याशी संपर्क साधून युरिया खत तातडीने उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील बफर स्टॉकचा तात्काळ शेतकऱ्यांना लाभ मिळावा अशी विनंती त्यांनी केली आहे.
नमस्कार. गेल्या 8-10 दिवसापासून आदिवासी भागामध्ये पाऊस पडतोय. त्याच्या अगोदर आमच्याकडं अवकाळी पाऊस झाला. या अनुषंगाने अवकाळी पाऊस कुठं कमी न होतोय तर रेग्युलर पाऊस सुरू झाला. यामध्ये आमचे सहकारी तुकाराम खाडे, कृषी समिती अकोले, आमचे सोमनाथ रोमटे साहेब, भाऊराव वांगरे साहेब, वाळू इदे साहेब, शिवराम मदे साहेब आणि आमचे भाऊंचे कार्यकर्ते आणि PA Santosh Sodnar साहेब आणि मी समाजसेवक आनंद माधव घाणे मी प्रशासनाला यासाठी पुन्हा पुन्हा विनंती करतो आहे का आम्ही गेल्या 8-10 दिवसापासून पाठपुरावा करून माननीय कृषी अधिकारी अहिल्यानगर ADO Shinde साहेब, माननीय संगमनेर विभागीय कृषी अधिकारी गावित साहेब, गोसावी साहेब, माननीय पंचायत समिती कृषी अधिकारी रत्नमाला शिंदे मॅडम, माननीय तालुका कृषी अधिकारी गिरी साहेब यांच्याशी वेळोवेळी आदिवासी भागातील शेतकऱ्यांच्या व्यथा मांडून युरिया खताची का गरज आहे यासाठी पाठपुरावा करत असताना आजही कालही आम्ही पाठपुरावा केला. काल मी स्वतः उडदावना, पांझरा, घाटघर या एरियामध्ये गेलो. तिकडची परिस्थिती बघितली, त्यांची काय रोपं उतरून आली नाही, कुठंतरी रोपं उतरले ते ठेचलेली आहेत. आत्ताही पाऊस आहे आणि शेतकऱ्यांच्या व्यथा जाणण्यासाठी वेळोवेळी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून जे जिल्हाधिकारी यांचा बफर स्टॉक आहे तो सध्या तातडीने बफर स्टॉक वाटण्याची मागणी केली. आणि हे करत असताना माननीय माजी आमदार वैभव पिचड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या शेतकऱ्यांच्या व्यथा आणि ज्या घाटघर असेल, पांझरा असेल, उडदवणा असेल, सिरपुंज असेल, हिरविरा पट्टा असेल, हरिश्चंद्रगडाचा पट्टा असेल, तर वेळोवेळी यांच्या शासनाच्या आणि प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलं तर अति पाऊस सुरू होईल. अति पाऊस सुरू झाला, आज 2 दिवसापासून अति पाऊस आहे, आज संपर्क तुटू राहिला आहे. खेड्यापाड्यांमध्ये वाड्या वस्त्यांचा संपर्क तुटू राहिला आहे. त्यांनी खतं न्यायचे कधी? आणि टाकलेले रोपं, आज टाकलेले रोपं गाडले जाऊ राहिलेत. अति पावसाने रोपं आज सडायच्या परिस्थितीमध्ये जाणार आहेत. आणि आताच आमचे शेतकरी चिचोंडीचे मध्ये म्हटले का माझे 4 पिशव्या टाकल्या, चारही पिशव्या माझ्या पूर्ण नष्ट झाल्या. आणि जर असं होत असेल आणि पिशव्यांचं धान्य जर उतरत नसेल आणि उतरलेलं धान्य जर वर येत नसेल तर ते बियाणं कधी रोपं तयार होणार? आणि वेळेत जर कृषी अधिकारी, कृषी जिल्हाधिकारी यांनी वेळेत जर अकोले तालुक्यातील आदिवासी भागामध्ये जे पावसाची शहरापुंजी आहे त्या ठिकाणी योग्य वेळी खतांचा पुरवठा केला असता तर ही आज शेतकऱ्यांना वेळ आली नसती. आणि सतत मागणी करूनही अजूनही काल गिरीश साहेब यांच्याशी संपर्क साधला, मॅडमशी शिंदे मॅडम संपर्क साधला. ज्यावेळेस मी घाटघर दौरा करून आल्यानंतर त्यावेळेस त्यांनी सांगितलं अजूनही बापू अजूनही 8 दिवस लागतील खतं यायला. अरे तुम्ही 8 दिवसामध्ये खतं देऊन काय आमचे काय याच्यावर टाकायचेत काय, चिखलावर टाकायचे ते खतं? जर वेळेला जर आम्हाला खतांचा उपयोग होत नसेल, रोपांसाठी खतं मिळत नसतील आणि जर खतांनी जर रोपांची वाढ होत नसेल तर आम्ही आपले लागवड करायची कशी काय? याच्या अगोदरही माझ्या शेतकरी मित्रांनी सर्व मागणी केली का अवकाळी पावसामध्ये भातांची लागवड करणं, चिखलामध्ये भात रोपं टाकून ते वाढवणं ह्यासाठी खतांची गरज आहे. आणि त्यांनी रोपांची मागणी केली, तिथं मागणी कुठं गेली कळलंच नाही. प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. तर प्रशासनाला माझी परत एकदा गंभीरपणे सांगणे का आदिवासी भाग आहे, वाड्या वस्त्यांचा संपर्क तुटत चाललाय, युरिया खताची गरज आहे आणि इतर खतं जे कृषी चालक आहेत, कृषी केंद्रावाले आहेत, ते इतर खतं देण्याच्या भानगडीत जास्त पडत आहेत. आलेलं बियाणं घ्या, आलेलं खतं घ्या, कोणती निवळे घ्या, हे बंद करा. कारण आज आदिवासी भागामध्ये कोणतंही उत्पन्नाचं साधन नाही आहे, कोणीही इथं बघत नाही आहे. आज आमच्याकडं राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं जाते, काय होतंय माहीत नाही आहे, पण आमदार महोदयांनी इकडं गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. तर आमदार महोदय दुसरीकडेच फिरू राहिलेत. आज शेतकरी मेटाकुटीस आलाय, हे दिसत नाही का?
प्रशासनाला पण हे दिसत नाही का? आणि अधिकारी वर्ग एकाचे दोन सांगत असताना ते डायरेक्ट म्हणतात अजून 8 दिवस लागतील. मग 8 दिवसानंतर आमच्या आदिवासी शेतकऱ्यांनी खत कुठून न्यायचं, कुठून आणायचं? का पावसामध्ये खत वाहतूक करायची का आमच्या दारामध्ये प्रशासन आम्हाला खत आणून देणार आहे? तरी माझी सर्व प्रशासन शासनाला विनंती आहे का लवकरात लवकर काळजीपूर्वक शेतकऱ्यांना खत त्यांच्या दारात उपलब्ध करून कसं दिलं जाईल. आणि कृषी अधिकाऱ्यांना माझं परत एक सांगणं आहे का तुमचे कृषी सहाय्यक हे लागवडीच्या वेळेस, भात लागवडीच्या वेळेस कृषी सहाय्यकांनी बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मदत करायची आहे. आणि जर तशी मदत नाही केली कृषी सहाय्यकांनी आणि कृषी अधिकाऱ्यांनी तर कृषी अधिकाऱ्यांच्या दालनात कधीही उपोषण केलं जाईल, कधीही मोठं आंदोलन केलं जाईल.
पदच रिक्त करा. कृषी सहाय्यक हे पदच रिक्त करा. काय कामाचं पद नाही उगाच शासनाच्या.
जर कृषी सहाय्यक आणि पंचायत समिती जिल्हा परिषद यांनी एकत्र येऊन तहसीलदार साहेब मोरे साहेबांना काल मी सर्व व्यथा सांगितलेले आहेत. तालुक्याचे ते कृषी आपले तहसीलदार आहेत, त्याच्यानंतर RNT लोरे साहेबांना पण व्यथा सांगितल्यात आणि तात्काळ याच्यावर उपाययोजना करून शासन आपल्या कलेक्टर साहेबांच्या आधिपत्याखाली जो बफर स्टॉक आहे तो तात्काळ खुला करून रिफर करावा, त्यांनी डायरेक्ट वाटप चालू करावे अशी मी आमच्या सर्व आदिवासी भागाच्या जनतेच्या वतीने मागणी करतो. थांबतो. धन्यवाद. जय आदिवासी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.